मराठी कला विश्वातील लोकप्रिय कलाकारांपैकी एक म्हणजे भाऊ कदम. आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांना खळखळून हसवणारे भाऊ कदम यांचा वेगळा असा एक चाहता वर्ग निर्माण झालेला आहे. भाऊ कदम यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल क्वचितच बोलताना दिसतात, परंतु त्यांची मोठी मुलगी सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. मृण्मयी कदम एक सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर आहे. त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या गोष्टी अनेकदा ती सोशल मीडियावर शेअर करीत असते. नुकतेच मृण्मयीने तिच्या बाबांना स्वकमाईतून शूज गिफ्ट केले आणि त्याचा व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअरसुद्धा केला. मृण्मयीचे रील्स सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत असतात. भाऊ कदम तिचे रील्स बघतात का आणि तिच्या भविष्यात अभिनय क्षेत्रात येण्याचा मृण्मयीचा विचार आहे का, असा प्रश्न भाऊ कदम यांना लोकमत फिल्मीच्या एका मुलाखतीत विचारला गेला. त्यावर भाऊ म्हणाले, खरं तर मी तिला एकदा दोनदा नको म्हटलेलं होतं. मला आधी यूट्यूब तेवढं काहीच माहीत नव्हतं. अभ्यास सोडून हे काय करते असा विचार मी केला. म्हणून ती मी तिला यासाठी नाही म्हणालो होतो. आमच्या मित्रपरिवारातलाच एक गृहस्थ आहे. तो आणि ती असे दोघेही व्हिडिओ वगैरे करीत असतात. त्यानंतर काही कला कालानंतर ती मी तिचं काम बघायला लागलो आणि म्हणालो, चांगलं चाललंय यांचं, मस्त. भाऊ कदम पुढे म्हणाले, असं आताही कधीकधी ते व्हिडिओ बघतो मी. घरी सगळे एकत्र असले की आम्ही एपिसोड लावून बघतो. आता बरं वाटतं की की ती हे करते. कारण सपोर्ट केल्यानंतर कुबड्या घेतल्यासारखं होतं ना. त्यापेक्षा मग ती स्वतः काय चुकेल ते चुकेल आणि तिचा निर्णय बरोबर असेल तर चांगलंच आहे. आता तर ती या क्षेत्रात काम करते. साबळे पण त्यादिवशी म्हणाला की चांगलं आहे. आम्ही सगळे ताडोबाला गेलेलो सगळे तेव्हा तिनं व्हिडिओ शेअर केलेले होते. मी त्याच्यात पडत नाही. ती करते ते करू देतो असं म्हणतो. आता मी करते ते बरं वाटतंय, पण आधी मी तिला नको म्हटलेलं होतं, असंही भाऊ कदम म्हणाले. दरम्यान चला उद्या बंद झाल्यानंतर निलेश साबळे, ओंकार भोजने, स्नेहल शिदम व सुपर्णा श्याम या कलाकारांसह भाऊ कदम प्रेक्षकांना नव्यानं हसवण्यासाठी हजर झालेले आहेत. कलर्स मराठी या वाहिनीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या विनोदी कार्यक्रमात कलाकारांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करायला आता सुरुवात केलेली आहे. तुम्ही तर तुम्ही सुद्धा हा कार्यक्रम बघितला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.